राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नंदुरबार शहराध्यक्षपदी नितीन जगताप यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज बुधवारी जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित दिलीपराव मोरे यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली. जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी जिल्ह्याचा संघटनात्मक दौरा केल्यानंतर आज पत्रकार परिषद घेऊन जिल्हा कार्यकारिणी गठीत केल्याची घोषणा पत्रकार परिषदेतून केली आहे. याप्रसंगी माजी आमदार उदयसिंग पाडवी, ओबीसी सेलचे युवा नेते कमलेश चौधरी, अभियंता बी के पाडवी, मोहन माळी, मधुकर पाटील उपस्थित होते. नवनियुक्त शहराध्यक्ष नितीन जगताप अनेक वर्षापासून नंदुरबार शहरात सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटन वाढीसाठी भर देणार असल्याचे त्यांनी सांगितले.
शहराध्यक्षपदी निवड केली, तरी मी जिल्ह्याचे नेते आमचे अभिजित दादा मोरे यांचे खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि ह्या कार्यकारिणीत मला समाविष्ट केलं. तरी मी पक्षासाठी जे कार्य करायचे आहे, संघटन आहे, पक्षाचे संघटन वाढवायचे आहे. आज नंदुरबार शहरात राष्ट्रवादी ही शून्यात आहे आणि मागील काळात जी दोन दरवाजात राष्ट्रवादी चालत होती तिला तडा देऊन नवनियुक्त जिल्हाध्यक्ष अभिजित दादा मोरे हे झाले आणि त्यांच्यावर आमचा खूप विश्वास आहे आणि त्या विश्वासाला मी नंदुरबार शहर अध्यक्ष या ना नात्याने त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही ही ही एवढं जाहीर करतो आणि पुढील भविष्यात राष्ट्रवादी ताकदवार न करू. नंदुरबार शहरातील सर्व निवडणूक आम्ही ताकदीने लढू हे इथे.